मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीच्या काळात जी मेहनत घेतली त्या मेहनतीच्या बळावर आज Maharashtra च्या राजकारणातील सर्वोच्च शिखरावर जाण्याचं काम त्यांनी करून दाखवलं, असं खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. कोल्हापूर येथील शिवसेनेच्या महाअधिवेशनात श्रीकांत शिंदे बोलत होते. कोल्हापूरचा पूर असेल, इर्शाळवाडीची घटना असेल, कोकणातला पूर असेल, कोणतीही घटना घडली की सगळ्यात आधी धावून जाणारा कोणी शिवसैनिक असेल तर ते एकनाथ शिंदे आहेत, असं श्रीकांत शिंदे म्हणाले. धर्मवीर आनंद दिघेंनी वयाच्या 16व्या 17व्या वर्षी शाखा प्रमुख केलं. शाखा प्रमुख झाल्यापासून एकनाथ शिंदेंनी कधी मागे वळून पाहिलं नाही, असं श्रीकांत शिंदेंनी सांगितलं. जेव्हा कधी मी कार्यक्रमाला जातो तेव्हा मला विचारतात की वडील एकनाथ शिंदेंसोबतची आठवण सांग, पण मला ती सांगता येत नाही, कारण मी कायम त्यांना शिवसैनिकांसोबतच पाहिले, आमच्यासोबत कधीही पाहिलं नाही. मी म्हणायचो आम्हाला कधी वेळ देणार, पण ते देऊ शकले नाहीत, असं म्हणत श्रीकांत शिंदेंना अश्रू अनावर झाले.
तेव्हा आम्हाला वाटायचं की आमचा बाप जो आहे तो आमच्या बरोबर जो आहे काही वेळ क्षण जे आहे ते त्या ठिकाणी घालवले पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी कंप्लेंट करायचो आमच्या आईला की बाबा जे आहेत हे घरी आपल्याला दिसत नाही, नेहमी जे आहेत ते त्या ठिकाणी कामावरती असतात. पण आज त्यांनी जी मेहनत त्या वेळेस केली, जी आजपर्यंत करताय, म्हणून आज जे आहे ती मेहनत करून या Maharashtra च्या सर्वोच्च पदावरती जाण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं.
यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या डोळ्यातही पाणी आलं. शिंदे पितापुत्रांसह उपस्थित असणारा शिवसैनिकही भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान शिवसेना या चार अक्षरी मंत्राचा जयघोष करत पक्षासाठी मी माझी वाटचाल सुरू केली होती. किसननगरच्या 10 बाय 10च्या एकत्रित कुटुंबातून सुरू झालेला माझा प्रवास अथक प्रयत्न आणि परिश्रमाने राज्याच्या सर्वोच्च पदापर्यंत कसा घेऊन पोहोचला ते श्रीकांतने आपल्या भाषणातून अगदी समर्पक शब्दात मांडल्याचे एकनाथ शिंदेंनी सांगितले. शिवसेना हेच माझं सर्वस्व होतं, शिवसेना हेच माझं कुटुंब होतं. आयुष्यभर मी त्यांच्यासाठी काम केलं. पुढे काय होईल याची मला अजिबात कल्पना नव्हती. नेहमी पुढचा विचार करणाऱ्या माझ्या मनाने मागे वळून कधी पाहिले नव्हते, पण आज श्रीकांतच्या मुखातून निघालेल्या शब्दांमधून मला माझा काल दिसला. सगळा प्रवास झरकन डोळ्यासमोरून निघून गेला. त्यांचे भाषण जसे संपले तसे आम्ही दोघेही मनातून मोकळे झालो. नकळत त्याच्याही आणि माझ्याही डोळ्यात अश्रू अनावर झाले. आमच्यासह आमचे शिवसेना हे कुटुंबही पुरते हेलावून गेले. त्यामुळे माझ्या प्रत्येक सुखदुःखात सोबत असलेले माझे कुटुंबीय, माझे शिवसैनिक हेच या क्षणांचे सोबती होते, असं ट्विट एकनाथ शिंदे यांनी केलंय.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.